दुसरा मुद्दा जो सध्या मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत आहे तो हा आहे की केरळमध्ये जी काही घटना घडलेली आहे, RSSच्या शाखेमध्ये एका तरुणांचा म्हणजे लैंगिक छळ झाला आणि त्याला कंटाळून किंवा तो त्रास सहन न झाल्यामुळे एका तरुणाने आत्महत्या केलेली आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, विशेष करून मराठवाड्यामध्ये आणि त्यातही मराठवाड्यामध्ये जी कॉलेजेस आहेत, जी विद्यापीठं आहेत, त्याच्या बाहेर RSSचे काही बाकडे लावून प्रचारक प्रचार करत होते आणि त्यांना पिटाळून लावण्याचं काम जे आहे तिथल्या नागरिकांनी केलेलं आहे. या दोन्ही घटनांकडे कसं बघताय? पहिली घटना केरळची आहे.
केरळच्या घटनेवर मी दररोज व्हिडिओ करतोय. एक बघ लक्षात ठेव, मी 1976 पासून सांगतो की आमच्या सगळ्या दुःखाचं मूळ RSS किंवा ब्राह्मणवादी विचार आहे. सगळे ब्राह्मण नाहीत, 1 लाख 2 लाख असतील देशामध्ये ब्राह्मण हे असे असे क्रूर बुद्धीचे. मोदी 2001 पासून माझ्या गुरुंनी त्यांचा रिपोर्ट दिल्यामुळं की Modi should be prosecuted for mass murders and should not be given any constitutional post, तेव्हापासून मी मोदी विरुद्ध लिहितोय की मोदी देशाचं वाटोळं करणार. दोन्ही गोष्टी माझ्या सिद्ध झाल्या का नाही? RSS काय आहे हे आता एक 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 उलगडा झालाय की मुसलमानाच्या वस्तीत बॉम्ब, अरे केवढा मोठा कट होता तो. करकरेला मारण्याचं कारण असं की महात्मा गांधीपेक्षा मोठा कट होता. करकरेला मारलं नाही, मारलं नसतं तर करकरेंनी हे सगळं काढलं होतं. जे आता आले ना केरळातलं, ते पण करकरेला माहिती होतं. हे समलिंगी आता हे केरळाचं समलिंगी नाही आहे, शोषण आहे.
बरोबर,
इतकं घिनवणं शोषण आहे, इतकं क्रूर शोषण आहे. आणि तो मुलगा बरोबर आहे, कोणाला असं वाटेल हो, 26 वर्षाचा IT engineer, चांगला कमवता, पण त्याला ती कायम बोचणी होती की आपल्याला खूप लोकांनी सेक्शुअली एक्सप्लॉइट केले आणि ते त्यांनी दाखवलं. आता हे काय म्हणणार तुला सांगतो, आता पुन्हा याची चौकशी म्हणतात, कोण चौकशी करणार आहे? आणि तो डावं सरकार आहे, त्या डाव्या सरकारने FIR मध्ये RSS नाव लिहिलं नाही, त्याचं 15 पानाच्या पेपरमध्ये, ते पत्रामध्ये 1500 वेळा नाव आहे RSS, आणि हे लिहित नाहीत. म्हणजे कुठला सगळ्याच पक्षांची, त्याच्यात मी सांगतो सगळ्याच पक्षांनी, म्हणजे गांधी फॅमिली सोडून मी असं म्हणेल, काँग्रेसमध्ये पण स्लीपर सेल आहेत, सगळ्या पक्षात स्लीपर सेल आहेत, आणि त्यांनी बरोबर RSS ला पोहोचलेले आहेत. आणि आता आता त्यांच्या सगळ्यांच्या डोक्यावर गेले. RSS असे घुसलेले आहे आता की तुम्ही, म्हणजे मला आता फार बोलायला लावू नकोस, परंतु यांचं हे फ्रीडम ॲट मिडनाईट मध्ये पण समलिंगीचा उल्लेख होता. अगदी हल्ली कोर्टाने समलिंगी is no offence म्हणून ते आता एक्झाम केलेलं आहे, परंतु हा लिगल झालंय.
लिगल झालंय आता.
आणि त्यामुळं साहेब तू जाऊ दे आता, सगळं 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 मानसिक दृष्ट्या बघतो मी लहानपणीच ब्रह्मचर्य हेच जीवन आणि आणि नाही काय ते त्याला दुसरं आहे मृत्यू, असे एक पुस्तक होतं मी वाचलं होतं. मी कम्युनिस्टांच्या घरात वाढलो, त्यामुळं त्याचं पुस्तकाचं आता नाव आठवलं, पण ब्रह्मचर्य पुस्तक होतं. त्यांनी सांगितलं की हे पुरुष जर तुम्ही यांना सेक्शुअल वेंट केलं नाही ते जनावरांना लागतात. म्हणजे तुम्ही लग्न नका करू अशी अट घालून संघाच्या कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना सांगता, ते कुठेही जाऊ देत, कुठेही गेले तरी काय घाण करणारच का नाही?
बर, दुसरा विषय हा महाराष्ट्रामध्ये काही संघाचे प्रचार.
नाही नाही नाही, केरळाचं संपून टाकू ना.
हा, केरळवरती बोला.
केरळाचं सांगतोय मी की तो कोण म्हणलाय NM का MN, एक मोठा माणूस केरळातला नेता, त्याचं 4 वर्ष असताना शोषण केलं आणि तो फॅमिली फ्रेंड, त्या फॅमिलीचा फॅमिली फ्रेंड, एवढं कोवळं पोरग 4 वर्षाचं आणि त्याचं शोषण केलं म्हणजे हे काय, हे माणसं आहेत काही.
बरोबर.
आणि मग त्यांनी अनेकांनी केलं शोषण. त्यांची ती काय ऑफिसर्स मिटिंग असते, त्यांची काहीतरी वेगवेगळ्या मिटिंग, कार्यकर्त्याची मिटिंग असते, त्या सगळ्या मिटिंगमध्ये शोषण त्याचं. आणि त्याचा व्हिडिओ त्यांनी, मी तर म्हणतो त्यांनी देशाला जागे केलेलं, त्यांनी स्वतःची आहुती देऊन देशाला सांगितलंय की हे इतके घाणेरडे लोक आहेत, इतकं घातक संघटन आहे की सगळ्या देशाने याच्यापासून धडा घ्यावा. तो जर जिवंत असताना ते बोलला असता त्याला मारला असता यांनी. आता एक शिंदे बोलतोय बॉम्ब सुटचं वगैरे, अजून त्याला मारलं नाही. त्याला म्हटलं मी की जरा जपून, तर तो म्हणतो तुम्ही जपून. <laughs> आम्ही एकमेकाला जपून काय करणार? मी तर म्हणतो मारा, मला संपलं, मला हे बघवत नाही आता, हे मारायचं तर मारून टाका, पण मला आता हे तुमचं सगळं बघवत नाही, हे भयंकर वाईट आहे. आणि हे आम्ही 76 साली मला जेव्हा काय कळत नव्हतं तेव्हा मी सांगितलं. पहिला माझा पब्लिक अपिअरन्स होता मिलिंद लॉ कॉलेजमध्ये औरंगाबादला, आणि तिथे शाहू जयंतीचा कार्यक्रम होता. शाहूंचा मी परिचय वाचला, अरे त्या शाहूंना एवढं छळलं यांनी, एवढं छळलं. त्यावेळी सगळे वर्तमानपत्र वाचली तुला कळेल की अरे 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 त्यांच्या रस्त्यात बॉम्ब टाकले काय, काय काय केलं काय.
हो,
आणि पुन्हा शाहूच,
शाहू महाराजांना देखील मारण्याचे प्रयत्न झालेले आहेत.
हो, आणि पुन्हा शाहूच बदनाम, पुन्हा बदनाम शाहूलाच करायचो. त्यांना रंडीबाज होते, ते असे होते, ते तसे होते. शिवाजी महाराजांना सोडलं नाही यांनी. मी पुतळ्याचं आंदोलन केलं तेव्हा दादोजी कोंडदेवचं, तेव्हा माझा चांगला ब्राह्मण मित्र, माझा मित्र, ते पुतळा काढला तेव्हा आम्ही खुश होतो, आम्ही आंदोलन केलं म्हणून पुतळा काढला. तो असं म्हणला की पाटील साहेब, दादोजी कोंड नसते तर शिवाजी दारुडे झाला असता. म्हणजे काय करायच्या घरात काय मेसेज आहे. आणि तो पुतळा कसा होता, जिजामाता, शिवाजी आणि दादोजी कोंड, कोण सहन करणार?
बरोबर.
इथं पुरंदरेने लिहिलंय, पुरंदरेने अप्रत्यक्षपणे लिहिलंय की दादोजी कोंडदेवच बाप होता. तेव्हा ही आमच्या सगळ्या माणसांची अशी बदनामी करायची आणि त्यांची बदनामी बाहेर येऊ द्यायची नाही.
त्यामुळे समाजावर काय परिणाम होते? आता तुझा आजच्या राजकारणाचा प्रश्न होता, तो मी तुला सांगितलंय.
नाही, दुसरा मुद्दा, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे RSS चे प्रचारक जात आहेत त्यांना समाजातून विरोध होतोय.
व्हायला पाहिजे. त्या जे विरोध करतात त्यांचं मी कौतुक करेन, व्हायला पाहिजे. कारण तुमचे काय, तुमच्या जमेला काय? Bunch of thoughts, we are our nationhood, Hindutva सावरकरांचं पुस्तक आणि टिळकांचं, की कुणब्याने जाऊन काय शेतकरी विधानसभेत जाऊन
संसदेमध्ये जाऊन काय नांगर हाकायचा आहे का?
हा, म्हणजे तुमच्या सगळ्यांची आयडिओलॉजी काय आहे? तर तुम्ही देशाचे मालक आहात आणि आम्ही फक्त दोन वेळची जेवणाचे अधिकारी आहोत. मग हे उलटून नाही पाडायचं तर काय केलं पाहिजे? दुसरा याला उपाय काय? उलट उशीर झालाय. मी सगळ्या पोरांना तुझ्या माध्यमातून विनंती करतो की आता तुम्ही मरा पाहिजे तर, पण पुढच्या पिढ्या वाचवायच्या असतील तर संघाला विरोध करा, RSS ला विरोध करा, मोदीला विरोध करा. नाही तर काय, आम्ही तर मरणारच आहोत लवकरच. तुम्ही तुमच्या सगळ्या पुढच्या पिढ्या मरतील. ते संपादकाची परवानगी आहे का?
संपादकांचं मी बघून घेईन, जे सत्य आहे ते समोर आलं पाहिजे आणि त्यामुळेच आम्ही वारंवार तुमच्याशी.
I am sorry, मी तुझ्याशी आपुलकीने बोललो बेटा.
नाही नाही, बरोबर आहे. मी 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 रागात नाही घेतलंय, उलट तुमचं
बघ ना, इतकी भयंकर, इतकी भयंकर देशाची कोंडी आहे, कोणीच बोलायला तयार नाही.
हो.
तुम्हाला कुठलाच रस्ता नाही ठेवलेला, कुठलाच रस्ता नाहीये, इलेक्शन नाहीये, मतदान नाहीये, आर्थिक व्यवस्था टोटल 54 लाख कोटी कर्ज होतं सत्ता घेतली तेव्हा, आता 2 लाख 54 लाख कोटी आहे.
200 लाख कोटीचं कर्ज आहे आता.
हा, दोन नाही, 200 लाख म्हणजे 254 लाख कोटी.
हो, 250 लाख कोटींचं कर्ज आहे.
म्हणजे तुम्हाला काय ठेवलं आता यांनी? आणि बरं काय नवीन कुठं धरण बांधले, कुठं हॉस्पिटल बांधले, कुठं आम्हाला शिकवले? शिक्षेचं बजेट झिरो, आरोग्याचं बजेट झिरो, ग्रामीण भागाचं बजेट झिरो. पैसे कुठे जातात? तुमचे विमान, तो विस्टा बांधलाय, तो तो विस्टा म्हणजे कारण नसताना एवढं चांगलं पार्लमेंट असताना केलं ना तुम्ही. मुख्य गोष्ट आहे, उरीचा तपास नाही, पठाणकोटचा तपास नाही, पुलवामाचा तपास नाही. आता जे बॉम्बस्फोट झाले त्याच्यात एव्हिडन्सच द्यायचा नाही. आता पानसरेच्या खुनाच्या केसमध्ये काय झालं? कोर्टापुढे तुम्ही काहीतरी ठेवलं तरच कोर्ट तुमचं जामीन नाकारेल ना आरोपींचा.
बरोबर.
कोर्टापुढे काहीच नसलं कोर्ट काय करेल?
निर्दोष सोडलाय म्हणजे जामीन मिळालेला आहे, निर्दोष नाही, जामीन मिळालेला आहे.
It is as good as निर्दोष आहे. त्याचं काय सोपं नाही ते. तेव्हा अशा सगळ्या कोंडीमध्ये आम्ही आहोत आणि कोणीच बोलायला तयार नाही. मग आम्ही मरतो, आम्हाला बोलून मारू द्या त्यांना, दुसरं काय करणार? तुम्हाला जगायचं तर होऊ द्या, तुमचं सोनं व्हायचं तर काय होईल, आम्ही रस्त्यावर लढून मरू, तुम्ही घरात सडून मारा, दुसरं काय करायचं?
याच्यापेक्षा
बरं, kolse patil, तुम्ही खूप धाडसाने ह्या सगळ्या गोष्टी बोलता, त्यामुळेच आमच्यामध्ये पण थोडंफार धाडस हे तुमच्यामुळे येतंय आणि त्यामुळेच आम्ही तुम्हाला वारंवार आमच्या चॅनलवरती बोलून, आमच्या मंचावरती बोलून तुमचे विचार आम्हाला जाणून घेण्याचा आणि आमच्या प्रेक्षकांना ते विचार देण्याचा आमचा प्रयत्न आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. पुढे आणखीन काही घडामोडी घडतील, निवडणूक आयोग काय भूमिका घेते, केंद्रीय निवडणूक आयोग काय भूमिका घेते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या बाबतीत, ते देखील बघण्याचं महत्वाचं आहे आणि त्यानुसार आपण पुन्हा एकदा त्या विषयावरती वेगळी चर्चा करणार आहोत. तुर्तास आपण इथे थांबतोय.
एकच आमच्यासारखे 50-50 लोक मेल्याशिवाय जनता जागी होणार नाही.
हा,
आमच्यासारखे 50-50 लोक मेल्याशिवाय जनता जागी होणार नाही आणि कोणीच मरायला तयार नाही.
नाही, तुमच्यासारखे 50-50 मेल्याशिवाय नाही, तुमच्यासारखे आणखीन 50-50 जिवंत झाल्याशिवाय हे व्यवस्था जी आहे ती काय हलणार नाही असं वाटतंय. त्यामुळे तुमचा आभार. आपण इथेच थांबूया. धन्यवाद sir.
Okay, thank you बेटा, thank you.
Thank you, thank you sir.